नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद भरती म्हणजेच त्यामधील एक पद आहे पहा ग्रामसेवक भरती, त्यामधील आपण महत्त्वाचे असणारे जे प्रश्न आहेत ते आज आपण पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागे जी परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट असे प्रश्न आहे. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्व पॉईंट इम्पॉर्टंट असणार आहेत. मित्रांनो, नवीन असाल तर लगेच आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला डेली ह्याच पद्धतीने व्हिडिओज पाहायला मिळतील. तसेच बेल आयकॉन जे आहे त्याला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर काय करा, व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर आजचं जे सेशन आहे हे आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपण विश्लेषण करणार नाही. तर एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर अनावधानाने माझ्याकडून गलत होत असेल तर योग्य उत्तर कमेंटमध्ये कळवत चालवा. तसेच काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न काय आहे, द्राक्ष संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? द्राक्ष संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? द्राक्ष म्हटलं सर्वांच्या लक्षात आलं असेल, पुणे, नाशिक, बेंगळूर, हैदराबाद, दिल्ली. कोणत्या ठिकाणी द्राक्ष संशोधन संस्था? नाशिक या ठिकाणी. पर्याय नंबर 2 हे ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पाणी धरून ठेवणारी जमीन कोणती आहे? तेच तेच प्रश्न आहे, फक्त विचारण्याची पद्धत वेगळी आहे की ज्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवले जातं अशी जमीन कोणती? काळी माती, लाल माती, जलोढ माती, रेती माती, पर्वत माती. कोणती माती आहे की जी पाणी धरून ठेवते? योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1 काळी माती आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, महाबीज याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाबीज जी आहे ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? महाबीजवर आपण बरीच चर्चा केलेली की महाबीज याची स्थापना कधी झाली, याचं मेन ऑफिस कुठं आहे, हे काय कार्य करतो, तर याची स्थापना कोणत्या वर्षी झालेली हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 1982मध्ये. महाबीज ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1982ची स्थापना झालेली. पुढचा प्रश्न बघा, भात पिकावरील मुख्य कीटक कोणते आहेत? जे भात पीक आहे ह्याच्यावर मुख्य कीटक विचारलं तुम्हाला कोणतं आहे? पांढरी माशी, तुडतुडे, पांढरी अळी, फिटा लागण, चोरडा मुरडा रोग, कोणतं आहे की जे भात या पिकावरील प्रमुख कीटक आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 तुडतुडे. पर्याय नंबर 2 तुडतुडे हे काय भात पिकावरील मुख्य कीटक आहेत. पुढचा प्रश्न बघा, पहिली पतसंस्था कधी स्थापन झाली होती? पहिली पतसंस्था कोणत्या सालामध्ये म्हणजे कधी स्थापन झालेली? पर्याय पहा, 1904, 1912, 1920, 35, 1947. पहिली पतसंस्था काय उत्तर असेल? पर्याय नंबर 1 1904मध्ये स्थापन झालेली जी पहिली पतसंस्था आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील पैकी कोणती योजना आहे? योजना तुम्हाला दिलेली आहे आणि खालीलपैकी कोणती योजना आहे?
असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, 5 पर्याय तुमच्या समोर आहेत. प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना, एकात्मिक बाल विकास योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, सर्व शिक्षा अभियान आणि वरील सर्व. यापैकी कोणती योजना आहे? तर याचं काय उत्तर असेल? याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 5, वरील सर्व. याच्या वर दिलेलं आहे प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना, एकात्मिक बाल विकास योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि सर्व शिक्षा अभियान. हे काय आहे? ह्या सर्व योजना आहेत. म्हणून याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 5, वरील सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी ग्रामसेवकाचे कोणते विधान योग्य आहे? ग्रामसेवकावर विधान केलेले आहे आणि ते कोणतं योग्य आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा काय आहे, तो ग्रामपंचायतीचा मुख्य आहे, तो फक्त लेखनाचे काम करतो. त्यानंतर बघा, तो केवळ निधीचे वितरण करतो, तो गावाच्या सर्व विकास कामांची देखरेख करतो आणि तो फक्त निवडणूक प्रक्रियेत भाग घेतो. मग कोणतं विधान योग्य आहे? कशाच्या बाबतीमध्ये? ग्रामसेवकाच्या बाबतीमध्ये. तर काय असेल त्याचं योग्य उत्तर? पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर येईल. काय? तो गावाच्या सर्व विकास कामांची देखरेख करतो. हे काय आहे? ग्रामसेवकांच्या बाबतीतलं योग्य विधान आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, ICT Act 2000 म्हणजे काय? ICT Act, ICT कायदा 2000 म्हणतो आपण त्याला, तो काय आहे? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, माहिती तंत्रज्ञान अधिनियम, त्यानंतर इंटरनेट सुरक्षा अधिनियम, संगणक विज्ञान अधिनियम, सायबर सुरक्षा अधिनियम आणि डिजिटल इंडिया अधिनियम. काय आहे ICT Act 2000 म्हणजे? पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे, माहिती तंत्रज्ञान अधिनियम. त्यालाच काय म्हटलं जातं? ICT अधिनियम 2000 किंवा ICT Act 2000. पुढचा प्रश्न आपण बघूया. संगणक ज्ञानाचे महत्त्व काय आहे? संगणक ज्ञानाचे महत्त्व काय आहे? पर्याय पहा, data storage, data processing, data सुरक्षा, सर्व पर्याय आणि वरीलपैकी एकही नाही. संगणक ज्ञानाचे महत्त्व काय आहे? काय असेल याचं महत्त्व? याचं योग्य उत्तर आहे पर्याय number 4, data storage, data processing, data सुरक्षा. हे जे सर्व पर्याय हे काय आहे? संगणक ज्ञानाचे महत्त्व आहेत. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, तेलबिया आणि फायबर पिके कोणती आहेत? तेलबिया आणि फायबर पिके, पिकं दिलेली तुम्हाला खाली, त्याच्यापैकी आपल्याला योग्य ओळखायचं आहे तेलबिया आणि फायबर पीक कोणतं आहे. बघा, तांदूळ आणि गहू, कापूस आणि सूर्यफूल, मका आणि ज्वारी, बाजरी आणि सोयाबीन, हरभरा आणि उडीद. यापैकी काय तेलबिया पीक आणि फायबर पीक हे कोणतं योग्य आहे? तर ते योग्य आहे बघा पर्याय नंबर 2, कापूस आणि सूर्यफूल. हे काय आहे? तेलबिया आणि फायबर पीक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
नायट्रोजन स्थिरीकरण कोणत्या पिकामध्ये होते? नायट्रोजनचं स्थिरीकरण कोणत्या पिकामध्ये होतं असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. IMP प्रश्न आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदा चॅनलला बघत असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक तर नक्कीच करायचं आहे. कारण काय तर तुमच्या लाईकमुळं व्हिडिओ चांगला बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय, त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करा. नायट्रोजन स्थिरीकरण कोणत्या पिकामध्ये होतं? गहू, तांदूळ, डाळींची पिके, तेलबिया, फायबर पिके, कशा कोणत्या पिकामध्ये होतं हे नायट्रोजन स्थिरीकरण? योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 3. डाळींची जी पिके आहेत यामध्ये काय होतं? नायट्रोजनचं स्थिरीकरण केलं जातं किंवा करतात ही पिकं. पुढचा प्रश्न बघा, हिरवळ खतांचे फायदे काय आहेत? हिरवळचे जे खत आहे त्याचे फायदे काय आहे तुम्हाला विचारले बघा. खाली पर्याय दिलेले काय, जमिनीची सुपीकता वाढवतं, त्यानंतर जमिनीची धारणाशक्ती वाढवतं, त्यानंतर नायट्रोजन पुरवतं आणि मातीची संरचना सुधारतं आणि वरील सर्व. मग ही जे हिरवळीचं खत, हिरवळीचं खत म्हणतो तर त्याचे फायदे काय आहे? त्याचे फायदे बघा पर्याय नंबर 5 वरील सर्व. हे जे दिलेले आहे तुम्हाला, जमिनीची सुपीकता, जमिनीची धारणाशक्ती, नायट्रोजनची पुरवठा, मातीची संरचना, हे जे आहे तर हे काय हिरवळ खतांचे फायदे आहेत. पुढचा प्रश्न बघा, कृषी बाजार व्यवस्थापन समितीचं कार्य काय आहे? हे जी कृषी बाजार व्यवस्थापन समिती असते हिचं कार्य विचारलेले बघा तुम्हाला. बघा कार्य 5 मध्ये दिलेले, शेतीमालाची खरेदी विक्री व्यवस्थापन, शेतकऱ्यांना मदत करणे, बाजाराचे नियमन करणे, शेतमालाची किंमत निश्चित करणे आणि वरील सर्व. तर कृषी बाजार व्यवस्थापन समिती हिचं कार्य काय आहे? तर पर्याय नंबर 5 या प्रश्नाचं उत्तर आहे. हे जे वर दिलेले सर्व पर्याय हे काय आहे? सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचं कार्य आहे. पुढचा प्रश्न बघा, पंचायत राज म्हणजे काय? व्याख्या विचारलेली तुम्हाला. पंचायत राज कशाला म्हणतात? ग्रामपंचायत प्रणाली, जिल्हा परिषद प्रणाली, तालुका पंचायत प्रणाली, राज्य सरकार प्रणाली आणि वरील सर्व. काय आहे पंचायत राज म्हणजे काय आहे? पर्याय नंबर 5 हे याचं योग्य उत्तर आहे. काय ही जी ग्रामपंचायत प्रणाली आहे, जिल्हा परिषद प्रणाली आहे, तालुका पंचायत प्रणाली आहे, राज्य सरकार प्रणाली, हे जे आहे हे सर्व काय आहे तर पंचायत राज आहे. पुढचा प्रश्न बघूया, नाफेडचे पूर्ण रूप काय आहे? नाफेड जे आहे त्याचं पूर्ण रूप काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले, नॅशनल ॲग्रिकल्चरल फेडरेशन, त्यानंतर नॅशनल ॲग्रिकल्चर फूड कॉर्पोरेशन, त्यानंतरचा पर्याय National Agriculture Cooperative Marketing Federation of India आणि त्यानंतर आहे National Agri Food Export Development Authorities. काय असेल नाफेडचं पूर्ण रूप? नाफेडचं पूर्ण रूप आहे पर्याय number 3, National Agriculture Cooperative Marketing Federation of India हे नाफेडचं पूर्ण रूप आहे. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? जोड्या दिलेल्या आहे तुम्हाला आणि त्यापैकी काय विचारलेले, कोणती जोडी बरोबर आहे? मका खरीप पीक, गहू खरीप पीक, तांदूळ रब्बी पीक, बाजरी रब्बी पीक, सोयाबीन रब्बी पीक.
कोणतं पीक कोणत्या सीजनमध्ये येतं असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं आहे आणि त्यापैकी कोणती जोडी बरोबर आहे? तर ही मक्का, पर्याय नंबर 1 मक्का खरीपाचं पीक आहे, ही जोडी काय आहे? योग्य आहे. पर्याय नंबर 1 या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय आहे? आपत्तीची तयारी, आपत्तीची प्रतिसाद, आपत्तीची पुनर्वसन, आपत्तीची पुनर्निर्माण. काय आहे आपत्ती व्यवस्थापन म्हणजे? ह्या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थापन करणं म्हणजेच काय? आपत्ती व्यवस्थापन. पर्याय नंबर 5 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. गरीब लोकांची अर्थव्यवस्था कोणती? पर्याय पहा काय आहे त्याच्यात? कृषी अर्थव्यवस्था, औद्योगिक अर्थव्यवस्था, सेवा अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान अर्थव्यवस्था आणि पर्यटन अर्थव्यवस्था. तर कोणती आहे गरीब लोकांची अर्थव्यवस्था? पर्याय नंबर 1 हे प्रश्नाचं उत्तर आहे, कृषी अर्थव्यवस्था. पुढचा प्रश्न बघा. मुलींसाठी कोणती योजना आहे? प्रधानमंत्री जनधन योजना, बेटी बचाव बेटी पढाव योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मुद्रा योजना, आयुष्यमान भारत योजना. मुलींसाठी योजना कोणती आहे? पर्याय नंबर 2 बेटी बचाव बेटी पढाव ही योजना जी आहे त्यासाठी आहे, तर ती योजना आहे मुलींसाठी. पुढचा प्रश्न बघा. काळ्या पाण्याची शिक्षा कोणत्या जेलमध्ये होते? काळ्या पाण्याची शिक्षा दिली जात होती तर ते कोणतं जेल होतं असं तुम्हाला विचारलेलं आहे. जेलांची नावं दिलेले, Arthur Road jail, Tihar jail, Andaman cellular jail, Yerwada jail आणि आग्रा फोर्ट जेल. कोणत्या जेलमध्ये दिले जात होती काळ्या पाण्याची शिक्षा? सर्वांना माहिती आहे. पर्याय नंबर 3 अंदमान सेल्युलर जेल या ठिकाणी काय होत होतं? काळ्या पाण्याची शिक्षा दिली जात होती. पर्याय नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रजासत्ताक दिनाचे पाहुणे कोण होते? कोणता प्रजासत्ताक दिन? हा जो 2024ला झालेला प्रजासत्ताक दिन, ह्या दिनाचे पाहुणे कोण होते असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये नावं दिलेली, Joe Biden, Emmanuel Macron, Shinzo Abe, Boris Johnson आणि जस्टिन ट्रुडो. कोण होतं? 2024चा जो प्रजासत्ताक दिन झाला ह्याचे पाहुणे म्हणून कोण होतं? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, कोण? इमॅन्युअल मॅक्रॉन हे भारताच्या 2024च्या प्रजासत्ताक दिनाचे पाहुणे होते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कांदा कापूस उत्पादनाचे प्रमुख राज्य कोणते? की ज्या राज्यामध्ये कांदा आणि कापूस अधिक प्रमाणात त्याचं उत्पादन घेतलं जातं तर कोणतं राज्य आहे? बघा, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पंजाब, गुजरात, आंध्र प्रदेश. कांदा आणि कापूस सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल की कांदा आणि कापूस मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये याचं उत्पादन होतं, म्हणून कांदा आणि कापूस उत्पादनाचं प्रमुख राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र आहे. पुढचा प्रश्न बघा.
RESTIचे पूर्ण रूप काय आहे? RESTI याचं पूर्ण रूप काय आहे? बघा, पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे काय? Rural Employment and Skill Training Institute, त्यानंतर Regular Employment and Skill Training Institute, त्यानंतर Rural Entrepreneurship and Skill Training Institute असे तुम्हाला पर्याय दिलेले आणि त्यापैकी काय करायचं आहे? योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. RESTIचं पूर्ण रूप काय असेल? पर्याय नंबर 3 याचं योग्य उत्तर आहे काय? Rural Internship and Skill Training Institute हे काय आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. द्राक्षाच्या प्रगतीसाठी कोणती पद्धत वापरली जाते? द्राक्ष पीक जे आहे याच्या प्रगतीसाठी कोणती पद्धत वापरली जाते? बीज पेरणी, कळ्यांची कलम, रोपांची कलम, दाट लागवड आणि कापणी. द्राक्षाच्या प्रगतीसाठी कोणती पद्धत आहे? तर योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 2, कळ्यांची कलम ही जी पद्धत ही द्राक्षाच्या प्रगतीसाठी वापरली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. जास्त पाण्याची पीक कोणती आहे? ज्या पिकाला जास्त पाणी लागतं असं पीक कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तुमच्या पुढं 5 पर्याय दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्कीच करायचे आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चालायचे. जास्त पाण्याची पीक कोणती आहे? बघा, गहू, बाजरी, मका, तांदूळ, सोयाबीन. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4, तांदूळ हे जे आहे हे काय आहे? जास्त पाण्याचं पीक आहे. या पिकाला जास्त पाणी लागतं. पुढचा प्रश्न, दादाभाई नौरोजी यांचं जन्म ठिकाण कोणतं आहे? जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की या प्रश्नाचं उत्तर द्या. सोपा प्रश्न आहे, आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून रिपिटेशन झालेला प्रश्न आहे. योग्य उत्तर तुम्हाला माहिती आहे. पर्याय मी तुम्हाला देतो, मुंबई, अहमदाबाद, पुणे, नाशिक, नवसारी. दादाभाई नौरोजी यांचं जन्म ठिकाण कोणतं आहे? पर्याय नंबर सांगा काय असेल, याचं कमेंटमध्ये उत्तर देत चला. पुढचा प्रश्न बघूया आपण. अष्टप्रधान मंडळ म्हणजे काय? अष्टप्रधान मंडळ म्हणजे काय? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, पर्याय दिलेले बघा, मराठा साम्राज्याच्या 8 प्रमुख प्रधानांचे मंडळ, मुघल साम्राज्याच्या 8 प्रमुख प्रधानांचे मंडळ, मराठा साम्राज्याच्या प्रमुख सरदारांचे मंडळ, मुघल साम्राज्याच्या प्रमुख सरदारांचे मंडळ किंवा पेशव्यांचे मंडळ, अष्टप्रधान मंडळ. सर्वांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1, मराठा साम्राज्याच्या 8 प्रमुख प्रधानांचे मंडळ, त्यालाच अष्टप्रधान मंडळ असं आपण म्हणतोय. पुढचा प्रश्न आहे बघा, सावंतवाडीतील विधानसभा मतदारसंघ कोणता? प्रत्येक जिल्ह्यावर सुद्धा प्रश्न येत असतो, या ठिकाणी तुम्हाला विचारले गेलेलं आहे. सावंतवाडीतील विधानसभा मतदारसंघ कोणता आहे? कोणता असेल? चिपळूण, मालवण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कुडाळ. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 5. सावंतवाडीतील विधानसभा मतदारसंघ कोणता आहे? तर कुडाळ मतदारसंघ आहे. पर्याय नंबर 5 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पूर्वेकडील राज्य आहे? नकाशा तुम्हाला पाहावा लागेल आणि त्याच्यामध्ये कोणतं राज्य पूर्वेकडील आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. राज्य दिलेले बघा तुम्हाला, गुजरात, राजस्थान, आसाम, महाराष्ट्र, कर्नाटक यापैकी पूर्वेकडील राज्य तुम्हाला विचारलेलं आहे आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 आसाम. आसाम हे जे राज्य आहे काय आहे? पूर्वेकडील राज्य भारताचं. पुढचा प्रश्न आपण बघूया, नालंदा विद्यापीठाचे ठिकाण कोणते आहे? नालंदा विद्यापीठ नावाजलेलं विद्यापीठ होतं आणि त्याचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये असा तुम्हाला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, ओडिसा. कुठं आहे नालंदा विद्यापीठाचं ठिकाण? योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 2 बिहार या राज्यामध्ये. नालंदा विद्यापीठाचं ठिकाण बिहार या राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया, आंबोरी ब्रिज कोणत्या महामार्गावर येतो? आंबोरी ब्रिज राष्ट्रीय महामार्ग 4, राष्ट्रीय महामार्ग 6, राष्ट्रीय महामार्ग 8, राष्ट्रीय महामार्ग 27 आणि राष्ट्रीय महामार्ग 48. आंबोरी जो ब्रिज आहे हा कोणत्या महामार्गावर येतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 5 राष्ट्रीय महामार्ग 48 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. हे होते आजचे आपले महत्त्वाचे प्रश्न. यापैकी तुम्हाला किती प्रश्नाचे उत्तर देता येईल ते नक्की मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रामध्ये ज्यांना याची गरज आहे अशांना व्हिडिओ शेअर करत चला. तसेच आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच तुम्हाला या व्हिडिओची PDF जर पाहिजे असेल तर ग्रोईंग स्टुडंट नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, त्यामध्ये सुद्धा सहभागी व्हा. सर्व व्हिडिओच्या PDF तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असाच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.